काम करणारे कार्यकर्ते मरायलेत आणि चोरटे चरायलेत अशी भावना आज काँग्रेसमध्ये निर्माण झालेली आहे. मला सन्माननीय अध्यक्षांच्या पुढे एवढंच सांगायचं आहे की जे कोण जिल्हा अध्यक्ष असतील पुढं, अगर आता त्या जिल्हा अध्यक्षानं पूर्ण 8 तालुक्यामध्ये झंझावात निर्माण केला पाहिजे. आणि उस्मानाबाद जिल्हा, धाराशिव जिल्हा हा काँग्रेसमय जिल्हा होता, हे सगळ्या जगाला माहीत होतं. फक्त फॉर्म भरून जात होता माणूस आणि लाखोच्या मतदानानं निवडून येणारा हा जिल्हा खासदार आहे. आज इथं विश्वासआप्पा शिंदे निवडून उभा केले होते, त्यांचा आम्ही प्रचार केला आणि 40,000 निवडून येणारे पद्मसिंह पाटील अवघ्या 17,000 निवडून आले होते. हे वास्तववादी चित्रण आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये काँग्रेसची ताकद खूप मोठ्या प्रमाणात आहे. काँग्रेस कुठंच दिसला नाही, पण धीरज पाटील यांना 96,000 मतदान देणारा काँग्रेस आहे. या काँग्रेसला ताकद द्या, जे माणसं काम करतात त्याच्यावर लक्ष द्या. इथं विविध सेल आहेत, पण सेलच्या कुठल्याच जिल्हाध्यक्षाला कुणीच विचारात घेत नाही. सेल कुठल्या तर पत्रवळी आणली आणि ती पत्रवळी आणून आज जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. मग तुम्ही सेल का निर्माण केले काँग्रेसमध्ये? काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाला जर न्याय मिळत नसेल, त्याच्या उपाध्यक्षाला जर न्याय मिळत नाही, मी काँग्रेसचा मानव अधिकार विभागाचा जिल्हाध्यक्ष होतो, आता आमचे अभिमान पेटे आहे, कधी त्यांचं नाव घेतलं जाते, कधी अशोक बनसोडेचं नाव घेतलं जातं. अशोक बनसोडे साहेब सरचिटणीस आहेत जिल्ह्याचे, कुठं नाव घेतलं जाते? जर तुम्ही पद देत असाल तर त्यांच्याकडून काम घ्या आणि काम घेण्याची ताकद निर्माण करा. जिल्हाध्यक्षाने आदेशित केलं पाहिजेत. सेलच्या सर्व जिल्हाध्यक्षाची कमिटी, तालुक्याची बॉडी, जिल्ह्याची बॉडी काँग्रेसमध्ये दाखल करा. या ठिकाणी काँग्रेस जिल्हा कार्यालयामध्ये कसलेही कॉम्प्युटरवर कोणता जिल्हाध्यक्ष आहे, कोणता उपाध्यक्ष आहे, त्याचा फोन नंबर आहे, असलं काहीही नाही. या ठिकाणी कॉम्प्युटर नाही, कोण जिल्हाध्यक्ष माहीत नाही, कोण सेलचा अध्यक्ष माहीत नाही, सेक्रेटरी माहीत नाही, चांगला कार्यकर्ता काम करतोय हे माहीत काहीच नाही. इथं फक्त पद घेऊन खिशात घालून हिंडणारे कार्यकर्ते आहेत. फक्त पदाधिकारीच कार्यक्रमाला येतात, सर्वसामान्य कार्यकर्ता या कार्यक्रमाला हजर होत नाही. तर जिल्ह्याचे सेलचे सर्व अध्यक्षांनी झंझावात निर्माण करावा. होणारे उद्याचे जिल्हाध्यक्ष त्यांना प्रदेश अध्यक्षांनी प्रत्येक 2 महिन्याला 4 महिन्याला अहवाल मागून घ्यावा, काय काम चाललंय, कसं काम चाललंय हे विचारावं. या विधानसभेमध्ये सर्व सेलचे कार्यकर्ते कार्यरत नव्हते. मी जिल्ह्याचा माझ्या समाजाचा संस्थापक अध्यक्ष असताना किमान 10 तरी हजार मतदान मी धीरज पाटील साहेबांना देऊ शकलो असतो. मला बिलकुल प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं नाही. एक रुपयाची सुद्धा अपेक्षा मला नव्हती, फक्त मला काँग्रेसचा उमेदवार आमदार बनवायचा होता. आणि माझं ध्येय आहे, मी रुपये अपेक्षित न करता या भारताचा पंतप्रधान पाय उतार करणार आणि राहुल गांधीला पंतप्रधान बनवणार, हे अपेक्षा माझ्या मनात आहे. आणि म्हणून रात्रंदिवस आम्ही काम करतो. आमचं एवढंच म्हणणं आहे, सर्व सेलच्या कार्यकर्त्याला विश्वासात घ्या. महिला इथं दिसत नाही, महिलेच्या जिल्हाध्यक्षाला पावर द्या आणि जिल्ह्याच्या महिला जास्तीत जास्त वाढल्या पाहिजेत. सगळे मांग, महार, चांभार, कुंभार, वडर, पात्रू, साळी, माळी, कोळी, वड्डर, सगळं टेकलवार या सगळ्या जातीच्या माणसाचा काँग्रेस पक्ष आहे. आणि ह्या काँग्रेस पक्षामध्ये एवढ्या जातीचे माणसं तुम्ही सामावून घ्यावे आणि यांच्याकडून काम करून घ्यावं, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. इथं थांबतो. धन्यवाद.